ए बायानो, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. उद्या शनिवार आहे. कोणता वार आहे?
शनिवार.
शनिवार नंतर कोणता वार येतो? रविवार. आणि रविवार नंतर मंडे म्हणजे मंडे म्हणजे सोमवार.
मंडे. ट्यूजडे.
मंडेचा अर्थ काय?
सोमवार.
मग सोमवारी रमजान ईद म्हणून सुट्टी आहे. सोमवारी आपल्याला रमजान ईद म्हणून सुट्टी आहे. त्या दिवशी महिना अखेर होता, पण सुट्टीच्या दिवशी महिना अखेर. मग त्याच्या आदला दिवस म्हणजे रविवार. रविवारी शाळा असते का? नाही. म्हणजे रविवारी सुट्टी. आणि त्याच्या आदला दिवस महिना अखेर म्हणजे शनिवार. आणि जेव्हा शनिवारी महिना अखेर येतो आणि शनिवारचा दिवस येतो, तर दोन अर्धे दिवस मिळून एक पूर्ण दिवस सुट्टी. मग या प्रकारे तुम्हाला बोला, शनिवारी सुट्टी,
शनिवारी सुट्टी, रविवारी सुट्टी, सोमवारी सुट्टी.
रविवारी सुट्टी, सोमवारी सुट्टी. बोला, शनिवारी महिना अखेर, रविवारी सार्वजनिक सुट्टी म्हणजे साप्ताहिकी सुट्टी, आणि सोमवारी र- रमजान ईद.
शनिवारी महिना अखेर, रविवारी सार्वजनिक सुट्टी, रमजान.
आता तुम्ही शाळेत कोणत्या दिवशी यायचं? मंगळवारी. कोणत्या दिवशी?
मंगळवार.
एक तारखेला मंगळवारी एक वाजता. बोला, सर आता आम्ही मंगळवारी एक वाजता शाळेत येणार.
आता आम्ही मंगळवारी एक वाजता शाळेत येणार.
तीन दिवस अभ्यास पण करणार आणि खेळणार पण.
तीन दिवस अभ्यास करणार खेळणार पण.
चला, शिस्ती.
पूर्ण करने का घर.
हा, तुम्हाला जी पुस्तकं दिली ना ती पूर्ण करा. तुमचा होमवर्क वर्कबुक पूर्ण करणे, वर्कबुक पूर्ण करणे.
शुभम, कधी कधी कमी आहे.